ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या सव्वीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक सतरावा आणि अठरावा. काश्यश्च परमेश्वासः शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहुः शंकान दधमुहि पृथक पृथक. अर्थ असा आहे की हे राजन, श्रेष्ठ धनुर्धारी काशीराज आणि महारथी शिखंडी तसेच धृष्टद्युम्न आणि राजा विराट आणि अजेय असे सात्यकी, राजा द्रुपद आणि द्रौपदीचे पाच पुत्र तसेच विशाल बाहू असणारा सुभद्रापुत्र अभिमन्यू या सर्वांनी सर्व बाजूंनी वेगवेगळे आपापले शंख वाजवले. पहा, भाषांतर असं आहे. महाधनुर्धारी काशी नरेश, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट तसेच अपराजित असा सात्यकी, द्रुपद द्रौपदीचे पुत्र, सुभद्रेचा महाबाहू पुत्र या सर्वांनी हे राजन आपापले वेगवेगळे शंख वाजविले. व्याख्या अशी आहे की महारथी शिखंडी अत्यंत शूरवीर होते. हा पूर्वजन्मात स्त्री म्हणजे काशीराजाची कन्या अंबा होता आणि या जन्मात ही द्रुपद राजाच्या उदरी कन्यारूपानेच जन्माला आला होता. हाच शिखंडी नंतर स्थूणाकर्ण नावाच्या यक्षाकडून पुरुषत्व प्राप्त करून पुरुष झाला. म्हणजे ही त्या काळातली लिंग बदलाची ही शस्त्रक्रिया आहे पहा. आणि यक्ष हे काय प्रकरण आहे, बऱ्याच जणांना पुराणामध्ये हे यक्ष आढळतात, आज पण आढळतात. यू एफ ओमध्ये किंवा अंतराळातून आलेले अंतरिक्षवासी दिसले वगैरे. यक्ष या शब्दाचाच मुळात अंतरिक्षवासी, दुसऱ्या ग्रहावरून आलेला, अंतरिक्षातून आलेला असा अर्थ आहे पहा. त्यामुळं ही शक्यता आपण पडताळून बघायला हरकत नाही की स्थूणाकर्ण म्हणजे आणि त्यांचे कान मोठे असलेले वगैरे असे त्यांचे अवतार पण वेगळे वेगळे आजही चित्रपटातून वगैरे आपण पाहतो किंवा काल्पनिक ज्या कथा आहेत त्याच्यातून किंवा काही लोकांनी पाहिलं असं म्हणतात त्यांच्या वर्णनातून आपण पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे की हे परग्रहवासी हे माणसासारखे बऱ्यापैकी दिसतात, पण त्यांच्याकडे काही जादाच्या गोष्टी किंवा काही कमी गोष्टी असतात आपल्यापेक्षा शारीरिकदृष्ट्या.
कुणाला शिंगच आहे, कुणाचे कानच मोठे आहेत, तर इथे स्थूणाकर्ण नावाच्या यक्षाकडून पुरुषत्व प्राप्त करून तो पुरुष झाला म्हणून सांगतात. भीष्माचार्य या सर्व घटना जाणत होते आणि शिखंडीला ते स्त्रीच समजत होते. या कारणाने ते त्याच्यावर बाण सोडत नव्हते. अर्जुनाने युद्धप्रसंगी शिखंडीलाच पुढे करून भीष्माचार्यांवर बाण सोडले होते आणि त्यांना रथातून खाली पाडले होते. अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू हा अत्यंत शूरवीर होता. आता इथे पहा, एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की भीष्माचार्यांना शिखंडी हा त्यांच्या मृत्यूला कारणीभूत होणार आहे, कारण तो मागील जन्मातली आंबाच आहे आणि आंबेची ही प्रतिज्ञा आहे की ती भीष्मांच्या मृत्यूला कारणीभूत होईल. हा त्यांच्या मृत्यूचा उपाय भीष्माचार्यांनीच द्रौपदीला आणि तिच्या माध्यमातून सगळ्या पांडवांना सांगितलेला आहे. पहा, अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू हा अत्यंत शूरवीर होता. युद्धाचे वेळी याने द्रोणाचार्यांकडून रचलेल्या चक्रव्यूहामध्ये प्रवेश करून आपल्या पराक्रमाने अपरिमित वीरांना यमसदनास पाठविले होते. शेवटी कौरव सैन्यातील सहा महारथींनी त्याला अन्यायपूर्वक घेराव टाकून त्यावर शस्त्रांचा मारा केला. दुःशासन पुत्राकडून डोक्यावर गदेचा प्रहार झाल्याने याचा मृत्यू झालेला आहे. पहा, या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये संजय जे आहेत ते या पांडवांकडच्या योद्ध्यांचं वर्णन करतायत, आत्ता लक्षात घ्या, आणि संजय योद्ध्यांचं या वर्णन करतायत. म्हणजे जिथे दुर्योधन आहे तो वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्या मनातलं जे आहे ते सांगतो आणि त्याच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना आहे, एक अहंकार आहे, युद्ध जिंकण्याची लालसा आहे. युद्ध तो त्याच्यासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी करतोय पहा, आणि त्याच्यासाठीच जे काही त्याचं बोलणं आहे ते त्या युक्ती आणि प्रयुक्त्या योजनेच्या त्याच्या योजना सफल करण्याच्या दृष्टीने आहे. परंतु संजय मात्र इथे जी भूमिका घेतात ती त्यांची सहज अवस्था आहे. पहा, संजय हे सात्विकपणे धर्माच्या बाजूनी असलेल्या लोकांचं इथे वर्णन करतात आणि ते सांगतात की इथल्या ह्या, हे उत्स्फूर्तपणे संजय सांगतात बरं का, या सगळ्या लोकांनी आपले पृथक पृथक जे शंख आहेत ते वाजवले म्हणून सांगतात. तिकडे भीष्माचार्यांनी वाजवला आणि तिकडे तुमुल बाकीच्याही लोकांनी वाजवलं, पण कुणी कुणी वाजवले हे त्यांची नावं सांगत नाहीत, पण ते उत्स्फूर्तपणाने इथे पांडववीरांची नावं घेतात. पहिल्यांदा कृष्णाने वाजवला म्हणून सांगतात, अर्जुनाने त्याच्यासोबत वाजवला म्हणून सांगतात, भीमाने पण त्याच्यासोबत वाजवला म्हणून सांगतात. पुढच्या श्लोकामध्ये सांगतात लगेच की युधिष्ठिराने वाजवला, नकुल सहदेवाने वाजवला. या पद्धतीने ते आता इथं पांडव सैन्यातल्या वीरांची प्रत्यक्ष नावं घेतात आणि सांगतात की त्या सगळ्यांनी हे शंख वाजवले. धर्माच्या बाजूनी साहजिकच त्यांचा कल आहे संजयाचा, आणि त्यांची ती अवस्था ही सहज अवस्था आहे.
त्यांच्यासारखा संत हा धर्माच्या बाजूनीच असणं अपेक्षित आहे. ते लढले कौरवांच्या बाजूनी, मारलेही गेले नंतर युद्धामध्ये, परंतु मनातून मात्र ते पांडवांच्या बाजूने आहेत. ते पांडवांचं वर्णन करतात. इथे भीष्माचार्यांच्याबद्दल आणखीन एक गोष्ट अशी आहे की हे अष्टवसूंपैकी शेवटचे वसू गंगेच्या पोटी जन्माला आले आणि शंतनूला गंगेने अट घातली होती की मी मुलांचं काय करते. मुलं सात मुलं त्यांनी पाण्यामध्ये बुडवली गंगेने. आठव्या मुलाला मात्र शंतनूचा मोह तो आवरला नाही. त्यांनी विचारलं की तू का ह्या मुलांना हे करतेस? गंगेने सांगितलं होतं की मी प्रश्न तुम्ही विचारलात तर मी निघून जाईन तुमच्या आयुष्यातून. मग हे आठवं मूल घेऊन ती देवव्रत नावाचं हे मूल घेऊन ती निघून गेली आणि तिने ते मूल योग्य पद्धतीने वाढवल्यानंतर शस्त्रास्त्र विद्या आणखीन हे केल्यानंतर ते देवव्रत नावाचं मूल हे या शंतनूच्या हवाली केलेले आहे पुढचे राज्यव्यवस्था पाहण्यासाठी. आणि बाकीचे सात वसू वसू जे आहेत ते त्यांच्या कुठल्या तरी शापातून मुक्त झाले. हा आठवा वसू मात्र शापमुक्त होण्यासाठी त्याच्या अनेक भोग आणि यातना सहन झाल्यानंतर त्यांनी त्या त्या गोष्टी सगळ्या भोगल्यानंतर आता या क्षणी त्यांना कुठेतरी आता आपण मोकळं व्हावं हे वाटत असताना द्रौपदी त्यांच्या सहाय्याला आलेली आहे, लक्षात घ्या. ती खूप वेगळी कथा आहे. भीष्माचार्यांचीच आता ह्या सगळ्यातून मोकळं होण्याची इच्छा होती आणि पांडवांच्या हातामध्ये हस्तिनापूरचं हे जे सिंहासन आहे, ज्या सिंहासनाची रक्षा करण्याचं वचन त्यांनी त्यांच्या आईला दिले. ज्यावेळेला शंतनू राजा हा उदास असलेला त्या मुलाला दिसला, त्यांनी आपल्या पित्याला विचारलं की काय आहे, तर त्या सत्यवतीची गोष्ट त्यांनी सांगितली. सत्यवतीच्या पित्याकडे जाऊन जो कोळी होता, सत्यवती मत्स्यगंधेचा पिता, तर त्याला सांगितलं, त्या ते अतिशय हुशारीने, ते जरी कोळी असले तरी इतके व्यवहाराने वागलेत की भीष्माला जर मूलबाळ झालं तर आपल्या मुलांचा हक्क सगळा जाईल, हे ओळखून सत्यवतीने आपल्या पित्याच्या माध्यमातून भीष्माकडे हे वरदान मागितलं की तुला. तर भीष्मानी आपल्या वडिलांसाठी भीषण प्रतिज्ञा केली. त्याच्या आधी त्यांचं नाव देवव्रत आहे. देवव्रत हे भीषण प्रतिज्ञा केल्यामुळं भीष्म झाले. त्यांनी अशी प्रतिज्ञा केली की मी अजन्म ब्रह्मचारी राहीन, अविवाहितचा विषय सोडा, कुठल्या स्त्रीबरोबर मी सहवास करणार नाही, कारण त्या दासीपासून वगैरे सुद्धा मुलं झाली तर ते उद्या राज्याचा अधिकार मागू शकतात, अशी परिस्थिती होती. आणि दुसरा कांचन म्हणजे सोने, दागदागिने ह्यांचाही त्यांनी त्याग केला. पहा, अशा प्रकारची भीष्म प्रतिज्ञा करणारे म्हणून ते भीष्म झालेले आहेत. आणि त्या अष्टवसूची गोष्ट आपण ऐकल्यानंतर असं लक्षात येतं की गंगेनी त्यांना स्वतःहून मृत्यू दिल्यानंतर ते मुक्त होणार होते. बाकीचे सात वसू हे गंगेच्या हातून मुक्ती पावले, परंतु शंतनूच्या प्रश्नामुळे भीष्म मात्र जिवंत राहिले. लक्षात घ्या, ते आता पावणे दोनशे वर्षांचे झालेत आणि त्यांच्या मागची ही सगळी त्यांची जी शृंखला आहे त्यांच्या त्रासाची, जगण्याचाच त्रास आता व्हायला लागलेला आहे. अशा अवस्थेमध्ये त्यांची सुटका करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण सांगतात, जा आणि ह्यांच्याकडे आशीर्वाद माग. ते हसतात आशीर्वाद मागितल्यानंतर आणि देतात की अखंड सौभाग्यवती हो म्हणून. द्रौपदी हसते, म्हणते पितामह तुम्ही मला आशीर्वाद तर दिलात, पण युद्धात ही तुम्ही आता ज्या पद्धतीचं युद्ध गेले नऊ दिवस करताय ते बघितलं तर मला नाही वाटत माझा कुठला नवरा जिवंत राहील. मग हा आशीर्वाद तुम्ही कसा पूर्ण करणार आहात? मला तुमच्या मृत्यूचं रहस्य सांगा. मग भीष्माचार्यांनी ही शिखंडीची गोष्ट सांगून स्वतःच्याच मृत्यूला ते इच्छामरण आहे ते मागून घेतलं. लक्षात घ्या, द्रौपदीकडूनच ते मागितलेलं आहे एका अर्थाने. भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने त्यांना ते मिळालेलं आहे. या सगळ्या गोष्टी मागच्या लक्षात घेतल्या पाहिजेत. आपल्याला दिसताना अनेक गोष्टी समोर डोळ्यांनी दिसत असतात, पण पार्श्वभूमी समजून घेतल्याशिवाय प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्ण त्यावेळेला कशा पद्धतीने वागले, त्याच्यात काय न्यायोचितता होती आणि धर्म नेमका कोणता त्यांनी सांभाळला, हे लक्षात आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. पार्श्वभूमी समजल्याशिवाय भगवंताचं वागणं कळणार नाही. म्हणून मी सातत्याने सांगतो का हा इतिहास आपल्याला माहिती पाहिजे, ही परिस्थिती नेमकी, पार्श्वभूमी नेमकी आपल्याला माहिती पाहिजे की कोणत्या भूमिकेतून भीष्माचार्यांवरती मग बाण चालवले गेलेले आहेत, ते त्यांच्या मुक्तीसाठीच आहेत. हेच भीष्माचार्य ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण त्यांच्यावर रथाचं चाक उचलतात त्यावेळेला शस्त्र सगळी खाली टाकून देतात आणि हात जोडून गुडघे टेकून त्या भगवंतासमोर बसतात आणि म्हणतात, देवा खरंच काय माझं भाग्य आहे की तुझ्या हातून मला मृत्यू येईल तर मी साक्षात मोक्षच पावेन म्हणतात. नुसती मुक्ती नाही तर मोक्ष पावेन म्हणतात. मला खरंच त्या मोक्षाच्या मार्गावर ने. मग भगवंत आपला ते हातातलं चाक, त्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे की मी शस्त्र उचलणार नाही कुठलंही, पण रथाचं चाक उचल उचलतात. भगवान श्रीकृष्णांनी एकदाच रथाचं चाक उचललं, ते शस्त्र नाही म्हटलं तर, पण त्यांनी ते भीष्माचार्यांवर उगारलेलं होतं. अर्जुन ऐकत नाही म्हटल्यानंतर आणि मग त्यानंतर ह्या दहाव्या दिवशी घडलेल्या घटना आहेत सगळ्या. मग मात्र भगवंताचा हा अवतार पाहून भगवंत रागवलेले आहेत, श्रीकृष्ण रागवलेले आहेत हे पाहून अर्जुनाने मग हे बाण मारलेले आहेत भीष्माचार्यांना. खूप काही करावं लागलं आहे त्यासाठी कृष्णाला. तर त्यांचं हे चारित्र्य आणि तो त्या संपूर्ण इतिहास, तो पार्श्वभूमी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. इथे संजयाचा जो भाव आहे तोही समजून घेणं गरजेचं आहे. तो धर्माच्या बाजूनी त्याचा कल इथे स्पष्टपणाने दिसतोय. धृतराष्ट्राला माहिती सांगत असताना कुणी कुणी काय काय केलं हे सांगत असताना तो दुर्योधनाबद्दल तो जास्त बोलतो. पहा, द्रोणाचार्यांनी शांत ऐकून घेतलं म्हणून सांगतो, भीष्माचार्यांनी जोरात शंख वाजवला आणि मग त्यांच्या मागोमाग बाकीच्याही कौरवांनी खूप मोठा शब्द केला, खूप मोठा आवाज केला, असे अशा पद्धतीने सगळ्या रणवाद्य वाजवली म्हणून सांगतो. पण इथे मात्र प्रत्येकाचं वेगळं वेगळं नाव घेतो पांडवांच्या बाबतीत. संजयाने शंखवादनाच्या वर्णनात कौरव सैन्यातील शूरवीरांपैकी केवळ भीष्माचार्यांचेच नाव घेतले आणि पांडव सैन्यातील शूरवीरांपैकी भगवान श्रीकृष्ण, अर्जुन, भीम इत्यादी अठरा वीरांची नावे घेतली. यावरून असे वाटते की संजयाच्या मनामध्ये अधर्माच्या पक्षाचा म्हणजे कौरव सैन्याचा आदर नाही, म्हणून ते अधर्माच्या पक्षाचे अधिक वर्णन करणे उचित समजत नव्हते. परंतु त्यांच्या मनामध्ये धर्माच्या पक्षाचा म्हणजे पांडव सैन्याचा आदर असल्याने आणि भगवान श्रीकृष्ण व पांडवांच्या विषयी आदरभाव असल्याने ते त्यांच्या पक्षाचेच अधिक वर्णन करणे उचित समजतात आणि त्यांच्या पक्षाचे वर्णन करण्यातच त्यांना आनंद वाटत आहे. पहा, या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे? तर पांडव सैन्याच्या शंखवादनाचा कौरव सैन्यावर काय परिणाम झाला हे पुढील श्लोकातून सांगत आहेत. ओम परमात्मने नमः.